नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण थंडीच्या दिवसात मिळणाऱ्या भाज्या आणि त्यापासून करायचे पदार्थ बघतोय. तर आता थंडीमध्ये आपल्याकडे मार्केटमध्ये छान तूर मिळत असते, अगदी मस्त रसरशीत तूर मिळत असते. त्या तुरीपासून, तुरीच्या बियापासून आपण मस्त झणझणीत खरडा बघूया. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघू. मार्केटमध्ये तुरीच्या शेंगा यायला लागलेल्या आहेत, ताज्या तुरीच्या शेंगा येतात. ह्या अशा असतात तुरीच्या शेंगा, बऱ्याच जणांना माहीत नसतं. तुरीच्या शेंगा अशा असतात, त्याचे हे मी दाणे काढून घेतलेले आहेत. मिरची आहे, कोथिंबीर आहे, जिरे आहे, लसूण आहे, कच्चे शेंगदाणे आहेत, हे खडं मीठ आहे. खडं मीठ मात्र थोडं भाजून घेतलेलं आहे आणि थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं आहे. आता आपण पुढची कृती करूया. आपल्याला सर्व जिन्नस भाजण्यासाठी थोडंसं तेल लागणार आहे. एका मी मातीच्या भांड्यांमध्ये थोडंसं तेल घालणार आहे. हे थोडं तेल गरम झालं की त्यामध्ये कच्चे शेंगदाणे, लसूण, जिरे, त्याचबरोबर सुकं खोबरं, हिरवी मिरची, तिखट अर्थात तुम्हाला किती आवडतं त्याच्यावर तुम्ही हिरवी मिरची घाला आणि हे सगळं छान भाजून घेणार आहे. आता हे सगळं निम्मं भाजून झालं की मी त्यामध्ये ताजे तुरीचे दाणे टाकणार आहे, कारण तुरीचे दाणे आपले पटकन भाजून होणार आहेत. आपले तुरीचे दाणे ह्याच्या सगळ्या मिश्रणाबरोबर छान भाजून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे, कोथिंबीर घालायची, भरपूर कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर खडं मीठ घालायचं आहे. खडं मीठ का घालायचं आहे? खड्या मिठाने छान चव येणार आहे आणि हे सगळं छान बारीक होणार आहे. आता हे तुम्ही मिक्सरला वाटा, पाट्यावर वाटा किंवा खलबत्त्यात कुटून घ्या. हे गार झालं की छान वाटून घ्यायचं आहे.